नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वदेश ॲग्रोटेक 9923040901 खास ऑफर आपल्यासाठी घेऊन आले आहे. खास कोळापणी यंत्र. शेतातली कोळापणी, सरी सोडणे, बळभरणी, वखरणी, चर पाडणे, भर लावणे, पेरणी, भाजीपाल्यांचे आंतरमशागत आणि आता फवारणी पण इत्यादीसारखे सर्व कामांसाठी एकच पर्याय, स्वदेश ॲग्रोटेकचे कोळापणी यंत्र. यंत्राची वैशिष्ट्य: 2 HP व 2.5 HPचे 4 स्ट्रोक पेट्रोल इंजिन, आवरेज 500 मिली एक तास, इंजिन मेंटेनन्स अगदी कमी. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. स्वदेश ॲग्रो, मोबाईल नंबर 9923040901 आणि 9923040057 व 9923040402. धन्यवाद.